गणेश उत्सवानिमित्त आकर्षक देखावे सादर केले जातात. Shirdi तील घरगुती बाप्पाच्या स्वागतासाठी यंदा Shirdi तील Devendra Beldar या युवकाने आकर्षक, सुबक, हुबेहूब सुंदर असा देखावा साकारला आहे. विशेष म्हणजे या घरगुती बाप्पाच्या साकारण्यात आलेल्या देखाव्यात यंदा बेलदार यांनी साईबाबांनी आपल्या हयातीत असताना ज्या चावडीमध्ये जीवन व्यतीत केले होते त्याच चावडीचा देखावा सुंदर साकारला आहे. साईबाबा प्रती असलेली नितांत श्रद्धा या Devendra Beldar यांनी आपल्या कला आपल्या कलेतून दाखवून दिली आहे. ही Chavadi बघितल्यानंतर खरोखरच्या चावडीत आलो असल्याचा अनुभव येतो. अगदी हुबेहूब अशी प्रतिकृती Devendra Beldar यांनी साकारली आहे. हा देखावा बघण्यासाठी गणेश भक्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भेट देत आहेत आणि या तरुणाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
ओम साईराम. माझं नाव देवेंद्र राजेंद्र बेलदार आहे. मी राहायला पालखी रोड, धनगर गल्ली येथे आहे.
काय बनवलं यंदा? कोणता उत्सव सुरू आहे?
यंदा आम्ही घरात.
प्रत्येक वर्ष लहानपणापासून त्याला फार आवड आहे म्हणजे तर प्रत्येक वेळेस तो नवीन नवीन काहीतरी करत असतो. मग ह्या वेळेस त्यांनी बघितलं की Chavadi हा देखावा कुठेच नाही आहे, म्हणून मग त्याच्या असं याच्यात आलं की Chavadi बनवायला पाहिजे. म्हणून त्याने बाबांनी त्याला आशीर्वाद दिला, त्याप्रमाणे ती पूर्ण होऊ शकली.
मुलांनी मुलाचं कौतुक होते काय?
बाकी हो, फार आनंद होतो. फार आता ते शब्दात नाही सांगू शकत असं.
माझं नाव दीपाली बेलदार, मी देवेंद्रची काकी. आज देवेंद्रने जी Chavadi अ, कलाकृती चावडीची जी निर्माण केलेली आहे, आज ते बघून इतकं खूप आश्चर्य वाटते आणि खूप असं आनंद होतोय की आज एवढा अशा म्हणजे जा जास्त त्याचं वय पण नाही आहे, निदान तो एवढं छान कलाकृती त्याने आज बाबांची साकारलेली आहे. आज आमच्या घरात आज इतकं आनंदाचा म्हणजे खूप लोक असे येत आहेत बघायला आणि आज आश्चर्य वाटते की इतकी छान क्र प्र प्रतिकृती त्यांनी निर्माण केलेली आहे आणि अभिमान पण वाटतोय का आज आमच्या म्हणजे माझा मुलगाच येतो, त्यांनी एवढे छान डेकोरेशन केलेले आहे आणि बाबांच्या आशीर्वादाने त्याच्याकडनं एवढी छान Chavadi निर्माण झाली, याचा आम्हाला खूप अभिमान वाटतोय आणि खूप गर्व गर्वही वाटतोय.